डबल केसरी चंद्रहार पाटील यांना आटपाडी तालुक्यातून रक्तदान शिबिरसाठी एक नंबरचा प्रतिसाद मिळाला. सकाळपासून रक्तदान शिबिर चालू होते, सायंकाळी 5:30 पर्यंत चालू होते. डबल केसरी चंद्रहार पाटील यांना आटपाडी तालुक्यातून रक्तदान शिबिरसाठी एक नंबरचा प्रतिसाद मिळाला. सकाळपासून रक्तदान शिबिर चालू होते, सायंकाळी 5:30 पर्यंत चालू होते.
आपण 1 लाख जणांचं रक्तदान करून झालेलं रक्तसंकलन जास्तीत जास्त करून भारतासाठी व भारतीय सेनेसाठी, महाराष्ट्र शासन असेल किंवा थॅलेसेमिया नावाचा आजार असेल, या सर्व विभागांना बरोबर घेऊन आपण ही जय हिंद महारक्तदान यात्रा चालू केलेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पलूस तालुका असेल, जत तालुका असेल किंवा आज ही दोन्ही तालुके करून आज आटपाडी शहरामध्ये आमची यात्रा पोचलेली आहे. तुम्ही बघा, तरुणांच्या प्रचंड प्रतिसादामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून यात्रा सुरू झालेली आहे. बरोबर 100च्या वरती आकडा गेलेला आहे आतापर्यंत आणि दिवसभर आपलं शिबिर चालू राहणार आहे. तरुणांचा भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि आटपाडी शहर आणि जवळपास जवळ 12 ग्रामपंचायती म्हणजे 12 गावांचं असं संयुक्त असं आपण शिबिर आज इथं सुरू केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये पुढच्या महिन्यात गणपती झाल्यानंतर दिघंची असेल, करगणी असेल, खरसुंडी आणि जरे या ठिकाणी वेगवेगळी शिबिरे लागणार आणि पूर्ण आटपाडी तालुका पूर्ण करून नंतर आमची यात्रा कडेगाव तालुका असेल किंवा उर्वरित तासगाव तालुका, खानापूर तालुका या तालुक्यामध्ये जाणार आहे.